नमस्ते मित्रांनो, तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखा समाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आत्ता आहेत ना कोबीवर दुसरा पाणी लावायचं आहे कोबीला, तर मग त्याच्यामुळे इथे पहिले खत टाकून घेत आहोत आणि नंतर त्याची फवारणी करणार आहेत. तर सुरुवातीला हे बघा, मी इथे खत टाकत आहेत आणि नंतर फवारणी करत आहेत, कारण की माझे मिस्टर आहेत ना जॉबवर गेलेले आहेत, त्याच्यामुळे सकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेस भरावं लागतं ना, तर कोबीला उन्हाचं भरलं जात नाही, सकाळ संध्याकाळ भरावं लागतं. तर संध्याकाळच्या वेळेस इथे मी फवारणी करत आहेत आणि सकाळच्या वेळेस मग ते करतात. तर आता इथे अळी वगैरे लागू नये म्हणून कोबीला मी इथे फवारा मारत आहेत. आणि नंतर आम्हाला थोडंसं म्हणजे मला लग्नाला पण जायचं आहे संध्याकाळी, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि सुरुवातीचे एक दोन वाफे खत टाकून फवारले आणि तिथे पाणी पण लावून दिलं आहेत. आणि नंतर थोड्या वेळानं हे फवारायचं वगैरे काम झालं की नंतर घरी जाऊन लग्नाला पण जायचं आहे. तर तुम्ही पुढे पण बघा मी आता कुठे लग्नाला चाललो आहे ते. आणि हे बघा, आता संध्याकाळच्या वेळेस मी माझी काव्या चाललो आहोत लग्नाला. मिस्टर गेले आहे ड्युटीवर आणि माझे जे नंदेचे जे मिस्टर आहेत ना, तर त्यांच्यासोबत मी चालली आहेत, कारण की माझ्या ज्या नणंदबाई आहेत त्या पण काही आता इथे नाही आहेत, त्या पण गेल्या आहेत मुलीच्या घरी लखनौला. तर त्याच्यामुळे मग आम्हीच चाललो आहोत लग्नाला. तर ते आले होते आम्हाला घेण्यासाठी आणि आम्ही दोघी मग त्यांच्यासोबत चाललो आहोत इथे लग्नामध्ये. तर कोणाचं लग्न आहे तर बघा पुढे तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. संध्याकाळचं लग्न आहेत आणि थोडासा उशीरच झाला, कारण की घरी म्हणजे शेतामध्ये येऊन घरी येऊन गायींचे दूध वगैरे काढणं आणि त्याच्यानंतर आमचं आवरणं, तर याच्यामुळे थोडाफार उशीरच झाला. आता साडेसात तरी वाजले असेल आणि आता आम्ही फायनली इथे लग्नामध्ये पोहोचलो आहोत. हे बघा, आणि लग्न काय अजून लागलं नाही, तर अजून भरपूर वेळ बाकी आहेत. आणि हे जे लग्न आहेत ना ते आहेत माझ्या भाचीच्या नणंदेचं, तर त्यांचं लग्न आहे, तर आम्ही इकडे आलो आहोत. आणि अजून काही भर म्हणजे भरपूर वेळ आहेत आणि इकडे मागे बसलेलो आहोत आम्ही. तर हे बघा समोर आहेत ना, इथे ही आहेत नवरीची आई, तर त्यांच्या ओटीमध्ये पैसे टाकत आहेत. आणि ते समोर ज्या उभ्या आहेत ना, तर त्या आहेत माझ्या दुसऱ्या भाची आहेत, तर त्या पण आल्या होत्या लग्नासाठी.
तर हे बघा, आता नवरदेव नवरीची एंट्री होत आहेत. हे आहेत नवरी नवरदेव. चला तुम्हाला दाखवते मी एंट्री कशा पद्धतीने झाली ती. आणि हे बघा, इथे नवरदेव नवरीची जी एंट्री आहेत ना ती खूपच ग्रँड पद्धतीने झाली. आणि छान नवरी पण छान आहे, नवरदेव पण छान आहेत. कारण की आपण लग्नामध्ये काय बघतो, नवरी नवरदेव कसे दिसतात हे बघतो, सगळ्यांचं लक्ष त्याकडेच असतं. तर हे बघा, नवरी नवर म्हणजे नवरीचे जे आईवडील आहेत ना ते मागे उभे आहेत. आणि आता थोड्याच वेळात जो पण एंट्रीचा कार्यक्रम होणार आहे ना तो आता इथे होणार आहे. तर नवरदेव आता पुढे गेले आहेत. आणि हे बघा, इकडे ना नवरीला मस्त फुलांची डोली सजवली आहेत आणि त्या डोलीमध्ये नवरी, परत नवरीचे आई वडील, भाव, हे भाऊ आहे साईडना, तर भावांनी ती पकडलेली आहेत. चौघजण भाऊ आहेत, तर चौघा भावांनी पकडले आहेत. आणि त्याच्यामध्ये आत्ता आई वडील आई वडील नवरीची डोली घेऊन चालले आहेत. तर आता स्टेजपर्यंत जाणार आहे हे बघा. आणि आता इथे फोटोशूट वगैरे चाललं आहे त्यांचं मला थोडंसं. आणि नवरदेव पुढे जाऊन साईडला उभे आहेत. खूप छान वाटतं बघताना, कारण एखाद्या मुलीचे आई वडील मुलीला जन्म देतात, लहानाचं मोठं करतात, तिला जे हवं नको ते सर्व पुरवतात आणि नंतर लग्नाच्या दिवशी ती अचानकच म्हणजे सर्वांना सोडून अनोळखी ठिकाणी जाते. तर खरंच खूपच म्हणजे त्या दिवशी ना नवरीचा म्हणजे एका मुलीचा एक नवीन जन्म असतो. तर खरंच खूपच म्हणजे हे दुःख देणारी गोष्ट आहेत. म्हणजे तिला तर पुढे आयुष्यात सुख भेटणार असतं, पण मग आईवडिलांसाठी खूप अशी दुःखद घटना आहे ती. आणि हे बघा, कारण की आपल्या पोटचा गोळा दुसऱ्याच्या हातात देणं सोपं नाही आहेत. लग्नात येत ना साईडला स्क्रीन लावली होती, तर त्या स्क्रीनवर अगदी स्पष्ट दिसत होतं. तर मी तिथूनच व्हिडिओ शूट केलेले आहेत, कारण की त्यांच्यासमोर कुठे जायचं इतक्या गर्दीमध्ये आणि मग कसा शूट करणार व्हिडिओ, तर मग स्क्रीनवरून करत आहेत. तर हे बघा, आता नवरदेव नवरी चालली आहे स्टेजवर आणि त्यांच्या मागे हे नवरीचे आईवडील आहेत. तर आता लग्न थोड्याच वेळात लागणार आहे इथे.
आणि लग्न लागल्याच्या नंतर आम्ही इकडं आता इकडे बाहेर चाललो आहोत, कारण की लग्न लागलं, जेवण वगैरे केलं. तर जेवणाचं वगैरे इतकं नाही शूट केलं, कारण की पाहुण्या वगैरे होत्या, तर त्यांच्यासमोर काय मोबाईल घेऊन म्हणजे कॅमेरा ओपन करायचा, तर म्हटलं नको. आणि आता जेवण करून आलो आहोत बाहेर आणि जे आमचे भाऊ आहेत ना ते आता येत आहेत मधून. तर आणि लग्नाला ना इतकी गर्दी होती, इतके पाहुणे होते, कारण की त्यांचं आता पहिलं लग्न होतं म्हणून पहिल्या मुलीचं. आणि खूप इथे गर्दी होती, खूप गाड्या होत्या. आणि आमचे भाऊ काही अजून बाहेर नाही आलेले, तर ते आल्यावर घरी जाणार आहोत आम्ही. तर ठीक आहे, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि गुड.